नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मानसी आणि अथर्व भूमीला जाब विचारतात तेव्हा भूमी मात्र त्यांना सत्य सांगत नाही आणि त्यांना सांगू लागते की हो, मला पण आता कंटाळा आलेला आहे. तेव्हा मानसी म्हणते, तू माझीच ताई आहे ना, कसं शक्य आहे? तेव्हा भूमी म्हणते, हो बरोबर आहे, मी तुझीच ताई आहे, सांगते मी तुला सगळं सत्य. मी पण माणूस आहे आणि मला सुद्धा 4 दिवस सुखाचे हवे आहे, कंटाळा आला आहे मला या सगळ्या गोष्टीचा. त्यानंतर ती सांगू लागते की आकाशच्या उपचारादरम्यान माझी आणि संकर्षणची ओळख झाली, आम्हाला एकमेकांची कंपनी आवडते, त्यामुळे मी आता ठरवलं आहे यापुढचं सगळं आयुष्य मी आता त्यांच्यासोबत घालवणार आहे. हे ऐकून मात्र मानसी आणि अथर्वला प्रचंड धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मुद्दामूनच आता पौर्णिमा येते आणि तुला काय वाटतं खरं काय आहे, लोक तुझ्यासमोर सगळं खोटं मांडतील, पण मी सांगते ना, हे बघ तुझी भूमी 4 दिवस झाले त्या डॉक्टर संकर्षण बरोबर राहते आहे आणि असं म्हणून मोबाईलमधला पुरावा आता ती आकाशला दाखवताच आकाशचा प्रचंड संताप होतो. दुसरीकडे हे सगळं खरं आहे ना असं मानसी विचारताच पुढे ती म्हणते, जर खरं असेल तर माझी शपथ खा आणि हिंमत नाही ना तुझी माझी खोटी शपथ खाण्याची, असं मात्र ती आता भूमीला सांगते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.